आकर्षक विविध रंगी आकाशकंदिलाने संपूर्ण बाजारपेठ सजली आहे. नाविन्यपूर्ण आकार, प्रकार आणि डिझाईनमध्ये आकाशकंदील विक्रीस दाखल झाले आहे. पारंपरिक, टिकाऊ, इको फ्रेंडली कंदिलांना अधिक मागणी होते आहे. दसरा संपन्न होताच नागरिकांना दिवाळीचे वेध लागले आहेत. दिवाळीसाठी लागणाऱ्या विविध वस्तूंनी बाजारपेठ सजली आहे. दीपोत्सवाचा सण असल्याने आकर्षक आकाशकंदील बाजारात विक्रीस आले आहेत. टिकाऊ आणि इको फ्रेंडली वस्तूंनी तयार केलेल्या कंदिलाला अधिक मागणी होताना दिसते आहे. विविध आकार, प्रकार आणि नक्षीकाम केलेले 3 इंचापासून ते 6 फुटांपर्यंत आकाशकंदील बाजारात विक्रीस आले आहेत. गेल्या 3 वर्षांच्या तुलनेने यंदा नागरिकांचा खरेदीकडे अधिक कल दिसून येतो आहे. जागोजागी दुकानं सजलेली आहेत. एवढंच नाही तर अन्य जिल्ह्यांमध्ये शहरामधून आकाशकंदील निर्यात होत आहेत. त्यामुळे सध्या शहर आकाशकंदिलाचे माहेरघर ठरते आहे. 50 रुपयांपासून डझनपासून तर 5000s एक असे आकाशकंदील विक्रीस येत आहेत. कच्च्या मालाचे दर वाढल्याने आकाशकंदिलाच्या किमतीमध्ये 10% वाढ झाली आहे. NCN न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.